महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 76वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी नवापूर बसस्थानकाला रंगीबेरंगी पताके, फुगे लावून बसस्थानकाची सजावट करण्यात आली. एस टी बसची छायाचित्रांची रांगोळी काढण्यात आली होती. नवापूर पुणे बसला फुलगुच्छ लावून रंगीबेरंगी फुगे लावून सजवण्यात आली होती. नवापूर बसस्थानक परिसरात प्रवासी शिवाजी जगदाळे व मंगलाबाई जगदाळे यांच्या हस्ते एस टी बस छायाचित्राचा केक कापून 76वा बसचा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नवापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र साबळे, आगार व्यवस्थापक विजय पाटील, सहाय्यक वाहतूक अधीक्षक रवींद्र जगताप, एस टी महामंडळाचे कर्मचारी, प्रवासी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व आगार व्यवस्थापक विजय पाटील यांच्या हस्ते प्रवासी वर्गाला फुलगुच्छ व पेढे देऊन सत्कार केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे म्हणाले की एस टीच्या 76वा वर्धापन दिनाच्या सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. 1948 साली पहिली बस अहमदनगर ते पुणे धावली होती. त्या अनुषंगाने दरवर्षी एस टीचा वर्धापन दिवस साजरा केला जात असतो. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील नवापूर एस टी आगार विभागाकडून मोठ्या उत्साहात वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. प्रवासी वर्गाने एस टी बसने प्रवास करा व एस टीचा प्रवास सुरक्षित करा असे देखील आवाहन करण्यात आले. यानंतर आगार व्यवस्थापक विजय पाटील यांनी प्रवासी वर्गाला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ लिपिक ज्ञानेश्वर पवार यांनी केले तर आभार सहाय्यक वाहतूक अधीक्षक रवींद्र जगताप यांनी मानले. या प्रसंगी सेवानिवृत्त एस टी कर्मचारी SB Ayre, Zaheer Khan, R A Kazi, VM Gavit, VM Rathod, Raju Pardhi, Vasant Gavit, DO Gaikwad, Sunita Sable, VS Gavit, SR Gavit आदी जण उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
70व्या परिवहन महामंडळाच्या बसच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा. तसेच या 1948 साली नगर ते पुणे ही पहिली बस धावली होती. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटीचा वर्धापन दिन साजरा केला जातो. त्यामुळे नवापूर आगारामध्ये देखील मोठ्या उत्साहामध्ये हा दिन साजरा करण्यात आलेला आहे. तर मी प्रवाशांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी बसनेच प्रवास करावा व सुरक्षित प्रवास करावा. धन्यवाद.
एसटीच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त आज आपल्या नवापूर बसस्थानकावर बसस्थानकाची साफसफाई करण्यात आली. तसेच रांगोळ्या काढून सुशोभीकरण करण्यात आले व आपल्या नवापूर नगरीचे API Shri Sable साहेब यांच्या हस्ते केक कापून व प्रवाशांना साखर पेढे भरवून आज हा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त सर्व प्रवासी बांधवांना, राप कर्मचाऱ्यांना एसटीच्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.